नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आपण रेडी झालो आहे. हा ब्लॉग आहे आपला सेकंड. आपण आहोत श्रीनगरमध्ये आणि हे बघा, हे आपलं हॉटेल जिथे आपण स्टे करतोय. इकडनं खाली आपली गाडी आपल्यासाठी वेट करते. कुठे गेली काय माहिती. तर इकडनं खाली आपली गाडी आपल्यासाठी वेट करते. आता आपल्याला खाली जायचं आहे. तर सगळ्यात पहिलं आपण नाश्ता करण्यासाठी बघूया कुठे जायला भेटतंय ते. भूक लागली यार भरपूर. स्टेअर्सने जाऊया ना, कशाला लिफ्टने जाऊया. तर जॅकेट पण घेतलं आहे, तनू पण रेडी झाली आहे. हे आपला ट्रायपॉड. हां असू दे, पोचणार आहे, एवढं छोटं तर आहे.
सेकंड फ्लोअर
ए ये उलटं सोडून नको ये. हिला आधी एक ना हे पाहिजे असतं लिफ्टने जायला बहाना. तर तिथे होता आपला रूम तो 201, काल तुम्ही बघितला. तर आज बघूया आपण कुठे जातोय ते. I think मला वाटतं आपण फक्त श्रीनगर लोकल एक्सप्लोअर करू, जसं की थोडंफार एक दोन टेम्पल्स आहेत I think, आणि काहीतरी गार्डन आहे कोणतं तरी ते असं.
खालती जायला लिफ्ट नाही,
तर बघूया आता. राहिलं हिचं लिफ्टचं स्वप्न अधुरं,
पाय जोडत नाही.
काय जोडत नाही. आपल्याला जायचं, आपण आलेलो किती वाजता, 9, 9:30ला आलो इथे हॉटेलवरती आणि आपल्याला जायचं होतं खाली 10:30पर्यंत रिटर्न, एक तास आराम करून. पण आपल्याला उशीर झाला, आता वाजले 12, लेट होतोय, पण ठीक आहे, थोडा आराम केला यार. थकलेलो ना, बसून बसून झोपलो नव्हतो फ्लाईटमध्ये, त्यामुळे. सगळ्यात पहिले आता आपण ना जेवायला जातोय, कारण आपण नाश्ता केलो नव्हतो हॉटेलवरती. तर म्हटलं आता जेवून घेऊया. झालाय पण टाईम जेवणाचा, 12 वाजलेत. हा जेवणाचाच टाईम असतो ॲक्च्युली. तर आता जेवूनच घेऊया म्हटलं. नाश्ता काय आतलं आपलं उद्या होईल. उद्या आपण इथेच म्हणजे सकाळी चेकआउट करणार आहोत, काय नाही माहिती नाही मला. बघूया आयटनरी आपला काय आहे त्याच्यावरती आपण डिसाईड करणार आहोत. आपण एवढं जास्त लक्ष दिलं नाही, फक्त डायरेक्ट आलो आहे. त्यांनी प्लॅन जसं करून दिला आपल्याला त्याप्रमाणे आपण त्यांच्या विश्वासावरती आलो आहे. तर आता जेवणाचं आपलं काय ठरतंय आणि कोणतं जेवण जेवतो ते बघूया. तर धनू भुक्कड खाणार आहे व्हेज, मी पण आज व्हेज खाणार आहे.
जोरात भूक लागली आहे मला.
मला पण लागली, मग अशीच लागली भूक जास्त. आणि इकडे मार्केट सुरू झालंय बघा, काय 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 दुकानं आहेत. पण इकडे ना प्रत्येक ना चौकावरती ना असं ना आर्मी काय जे सिक्युरिटी नाही, म्हणजे आर्मीचेच लोक ना गन वगैरे घेऊन उभे आहेत. हां,
CRPF ना,
CRPF काय म्हणतात काय माहिती, CRPF म्हणतात की आर्मीचे म्हणतात, कोण देव जाणे.
सैनिक सैनिक उभे आहेत, सैनिक बंदुकी घेऊन.
हां, म्हणजे प्रत्येक चौकात उभे आहेत.
4:30 की गाड़ी है बदलो, 4:45 की रखी गड़ी है। किसी शहर में पुलिस है आगे, किसी शहर।
तर फायनली आता आपण तिकडनं निघाल्यावरती सगळ्यात पहिले आलोय जेवायला. बघा इथं आपली बटर रोटी, इकडे आहे आपला पनीर, काय मागवलेलं, मलाई पनीर, बा पनीर मखनी.
मखनी.
मीच काय ऑर्डर केलं मला माहिती नाही. हे रायता थोडंसं काहीतरी वेगळं आहे. रायता काहीतरी तिखट आहे असं. धनूने एक चमचा खाऊन बघितला ना तर तिला तिखट लागलं.
जळली तू खाऊन बघ.
आणि आपण नाही, मी खातच नाही रायता, मला आवडतच नाही. तर आता जेवण सुरू करूया. मग दिसतंय तर मस्त एकदम मखनी पनीर. बघूया आता टेस्ट कशी आहे इकडे श्रीनगरमध्ये. आपल्या कारगिलला तर एकदम चांगली असते, तर श्रीनगरची टेस्ट घेऊया.
भाई, जेवण झाल्यावरती ना आम्ही इकडे फेमस टेम्पल आहे इकडचं शंकराचार्य टेम्पल, तिथे आलोय. आणि एकदम हाईटवरती आहे ना, थंडी जबरदस्त आहे भाई, सिरियसली थंडी जबरदस्त आहे. जॅकेट घातलं धनूने, तिचं जॅकेट घातलं तरी थंडी कंट्रोल होत नाही. प्लस आता धनू हे घेणार आहे, शॉल घेणार आहे उडून, कानात टोपी घालणार आहे, तरी थंडी कंट्रोल होणार नाही आहे. हा मागचा पॉईंट दिसतोय ना, ह्या पॉईंटच्या वरती आपल्या गाड्या येत नाहीत, इकडनं आपल्याला चालत जावं लागतं. I think 1 kilometre आहे इकडनं, 1 किलोमीटर नंतर स्टेअर्स येणार आहेत बरोबर. बहुतेक मला वाटतं एक हो एक सव्वा किलोमीटर, एक सव्वा किलोमीटर नंतर स्टेअर्स असं त्यांनी सांगितलं आणि आम्ही वाचलेलं पण. आता स्टेअर्स किती आहेत ते माहिती नाही, बट आता बघूया. इकडनं जायचं आहे. एवढं लगेच तुझा श्वास फुलायला लागला. मेली थंय काय जाणार तू, थोडीशी लाडवी वाटतच भाईचा एवढ्यातच श्वास फुलायला लागला. एवढ्या पायऱ्या चढणार कशी तू? हा 1 किलोमीटर चालायचं नव्हतं, डायरेक्ट पायऱ्याच मला वाटतं 1 किलोमीटरच्या आहेत. आता थांबली ना तनू तर खाली सोडणार नाही म्हणून तुला आता. केवढ्या पायऱ्या आहेत? 300. आता आपण ना बरोबर वरती आलोय बघा, इकडे मंदिर आहे बघा, असं दिसतंय. तर हे शंकराचार्याचं मंदिर आहे, म्हणजे आपल्या शंकरदेवाचं मंदिर आहे. आणि इकडे बघा, इकडनं आपल्या पूर्ण श्रीनगरचा व्ह्यू दिसतोय, खाली दल लेक, त्यानंतर हाऊस बोट्स वगैरे. ते बघा, ब्लर आहे, एक सेकंद. बघा किती भारी व्ह्यू आहे बघ. वाटतं तेवढं छोटं नाही आहे ना? हां, असं तर कोणाला म्हटलं काय म्हणणार काय तर की श्रीनगर केवढं छोटं आहे. पण आता हे बघा, इकडे बघा, पूर्ण हे सगळं दिसतंय ते बघा, बिल्डिंग्स, घर वगैरे सगळं किती मोठं आहे यार सिरियसली. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की इकडे येईपर्यंत श्वास भाई फुलतो पूर्ण. इकडनं दिसतो व्ह्यू भारी बघा, सगळे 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 हाऊस बोट आहेत, किती सारे हाऊस बोट आहेत बघा. एवढा भारी व्ह्यू आहे ना इकडनं, काय सांगायला नको यार, सिरियसली सिरियसली. आणि आता बघता बघता ना एक मला गोष्ट दिसली, हे काय आहे ते कळलं नाही मला, श्रीनगरचा किल्ला आहे की काय आहे, पण बघा ब्लर आहे.
Fort no.
काय एवढं ब्लर का होतंय? हां हा बघा, तुम्ही जरा झूम करून बघा तुमच्या व्हिडिओमध्ये, इथे क्लिअर येत नाही आहे का काय माहिती, फॉग आहे की काय आहे तेच कळत नाही. नाही नाही, फॉग आहे असं वाटतंय त्यामुळे. तर हा बघा किल्ल्यासारखा काहीतरी आहे इकडे, आपल्या इकडे जसं शिवाजी महाराजांचा किल्ला आहे ना तसा इकडे किल्ला आहे. त्याच्यावरती झेंडा पण आहे, पण तो कोणता आहे तो दिसत नाही आहे प्रॉपर. तर तो एकदम म्हणजे हाईटवरती आहे, सगळ्यात उंच इथे काही नसलेली गोष्ट म्हणजे तोच आहे फक्त एक गड टाईप आहे, गड टाईप मध्येच आहे, बरोबर सेंटर ऑफ सिटी म्हणतात तसं आहे बघा. सगळीकडे घरं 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 आहेत आणि त्याच्यामध्येच बरोबर सेंटरवरती डोंगरावरती एक आहे. आता जाऊया वरती मंदिरात. जय. कसलं मंदिर ते?
शंकराचार्य.
हा.
आपण आता इकडनं देवळातनं दर्शन घेऊन आलो शंकराचार्य यांच्या. तर आता हे बघा श्री जगद्गुरू खाली इकडनं ना स्टेअर्सवरनं खाली गेल्यावरती श्री जगद्गुरू श्री शंकराचार्य तपस्या स्थल आहे. म्हणजे तिकडे पण आपण जाऊन ना ते बघा खाली आतमध्ये जात आहेत ना तिकडे हां हां त्यांच्या
ते गुरु आहेत शंकराचार्य आणि मंदिर शिवलिंगाचं आहे, शिवाचं आहे, शंकराचं.
म्हणजे तेच ते म्हणजे त्यांचं शंकराचार्य त्यांनी ज्यांनी स्थापित केलं ना त्यांचं तपस्या स्थल आहे तिकडे ना.
हम्म. हम्म.
हां तर तिकडे खाली जाऊ शकतो आपण, पण आपण जात नाही तिकडे, तेवढं काय नाही. आणि इकडनंच आपण मग बाहेर एक्झिट करू शकतो. तिकडे आपण शूज काढून ठेवले तेव्हा खाली. इथे एवढा थंड वातावरण आहे ना की बघा इथे जेवढा आपण उन्हाच्या म्हणजे ऊन जिथे पडतंय ना फरशीवरती तिथेच आपण उभं राहू शकतो. ही जर सावली असेल ना इथे सावलीत उभं राहिलं ना तर पाय एकदम गारठून जातात. फक्त एवढ्याच उन्हाच्या पोर्शनमध्ये उभं राहिलं ना तर काही वाटत नाही, फक्त बरं वाटतं पायाला. नाहीतर बाई थंडी भरपूर आहे इकडे तशी पण. एवढ्या सगळ्या पायऱ्या चढून तर आलोय, आता उतरायचं आहे, फक्त ब्रेक लागले पाहिजे, नाही जाशील गरगरावून खाली.
चढताना खूप हे होतं,
धनुचे श्वास फुलले बाई. धनुला काय अजिबात मला कळतच नाही, फिटनेस आहेच नाही.
जायला पाहिजे आता, फिटनेस फ्रीक बनायला पाहिजे.
धाव आमच्या घरापासून आजीच्या घरापर्यंत वरसून खाली धावत सूट.
आता डोंगरच चढायचे बाकी आहेत.
मग मी बघ एका गोमध्ये आलो बघ, गेट सेट गो छू. पायऱ्या एवढ्या उंच आहेत ना, डायरेक्ट स्टीप आहेत ना, आणि मोठ्या पायऱ्या आहेत ना की धनू बघा पकडून पकडून उतरते, फुकून फुकून एकदम.
मोबाईल
मला सांगते पकडून उतर, पकडून उतर. हे बघा पायऱ्या एकदम मोठ्या आहेत, असा पाय टाकला की अर्धा पाय गुडघ्यापर्यंत पाय खाली जातो.
पडशील बिडशील, पडशील बिडशील तर तुझी मम्मी सांगेल.
आणि गेट पण बघा केवढा छोटा आहे तो, ह्याच्यातनं फक्त मी येऊ शकतो, धनू येऊ शकत नाही. स्टार्ट केली भाई इकडनं खाली उतरायची जर्नी. बघूया आता किती वेळ लागतो गाडीपर्यंत जायला. नेक्स्ट डेस्टिनेशन आपलं बहुतेक मला वाटतं गार्डन आहे. कुठचं गार्डन ते माहिती नाही, पण इकडे अजून एक गार्डन आहे, त्यानंतर मार्केट जायचं आहे. अशी 2-3 ठिकाणं आज आपण प्लॅन केली आहेत. ते विचार तरी
अडल्ट 30 रुपये नाही घाबरली. दो
किती रुपये?
30 रुपये.
30 रुपये तिकीट.
लोळून घेतला ना त्याने. भालूसारखे कुत्रे आहेत बाई इकडे, भालूसारखे कुत्रे आहेत ना.
तो पांढरा बघ असा आहे, बकरी सारखा, छोटी बकरी असते.
बोटीत बघ गार्डन केले त्यांनी, छान आहे. आता आपण आलोय बरोबर तिकडनं शंकराचार्य मंदिरमधून. इथे चष्माशाही गार्डन आहे इकडचं, खूप सुंदर आहे यार. थंड वातावरण प्लस त्याच्यात आणखीन खूप सुंदर, खूप म्हणजे अतिसुंदर. बघा वाव, फाउंटन वगैरे आहे, मध्ये लेक, खूप छान वाटतंय यार. वातावरण आहे ना एवढं भारी आहे ना. तिकडे वरती दाखवतो तुम्हाला बघा, तिकडे वरती बघा स्नोफॉल होऊन गेलेला आहे खूप दिवसापूर्वी, त्यामुळे तो बर्फ ना मेल्ट पण होऊन गेलाय. बघा दिसतोय तुम्हाला, मेल्ट होऊन गेलाय फक्त. आता हे सुकं पडलंय. आता आपण जिथे जाणार ना, जोजिला पासला जाणार आहोत आपण, तर त्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. पुढे तुम्हाला एक ब्लॉग येणार आहे जोजिला पासचा, तो मिस अजिबात करू नका. जोजिला पासचा ब्लॉग तुम्हाला जबरदस्त वाटणार आहे. आपण त्या गोष्टीसाठी एवढं सगळं फिरतोय कारण आपल्याला जोजिला पासला जायचं आहे. आणि खूप दिवसापासून <laughs> कारण खूप दिवसापासून माझं स्वप्न होतं की असं हायेस्ट पास कुठचा तरी जायचा पासला, की जसं जोजिला पास तर माझ्या खूप लिस्टमध्ये होतं, पण शक्य होईल ह्या ट्रिपमध्ये असं आपण ठरवलेलं आहे.
मी जिवंत असली तर व्लॉग मध्ये दिसणार.
ऑलरेडी आपण ते प्लॅन केलेलं आहे. तिकीट पण ते हे असतं, परमिट असतं, ते सुद्धा काढलेलं आहे.
Oxygen mask.
तर आता सध्या आपण या गार्डनचा अनुभव घेऊया कसा आहे ते.
Not so beautiful. Okay.
Not so beautiful काय, बरं तर आहे, छान आहे. हे त्यांचा काश्मीरी बघा पेहनाव, जो लोकल पेहनाव असतो ना, घालणार तू?
आपण घालूया. आपण
मला नाही आवडत ते. माझ्याकडे माझा असला फोटो आहे घातलेला, तुझा घालूया चल. होय धनू.
कुठे घालूया बर्फात? आपण तिकडे जाणार गुलमर्गला.
तर हा त्यांचा बघा त्यांचा ट्रेडिशनल पेहनाव जो तुम्ही बघितला असणार, काश्मीरमध्ये लोक घालतात आणि फोटोज वगैरे काढतात. छान आहे ना, सुंदर एकदम. हे ना फाउंटन्स बघा कसे उडतायत ते, वातावरण एकदम जबरदस्त आहे यार, थंड थंड गार.
झाडं बघ कशी आहेत.
आणि झाडं बघा म्हातारीच्या केसांसारखी आहेत बघा, दिसली बघा, म्हातारीच्या सेम केसांसारखी आहेत. बरेच लोक आहेत इकडे यार, आपल्या इकडचे ना मराठी लोक सुद्धा भरपूर आहेत इकडे. आजच ना आपण एवढे लोक बघितले ना, मला वाटतं मराठी लोक आपण आज ना 101 बघितले. एवढे एवढे सगळे चलताना बिलताना आजूबाजूतून ना सगळे मराठी लोक आपल्या तिकडचे जळगाव बिळगाव अमरावती त्या साईडचे होते, आपल्या सिंधुदुर्गातले, महाराष्ट्रातलेच होते, पण सिंधुदुर्गातले किंवा गोवा बॉर्डर बिर्डरचे कोण नव्हते यार. तर आता आपल्याला एक भाऊ भेटला इथे गार्डनमध्ये, तो रील आपल्याला बनवून देणार आहे शूट करून, प्रॉपर रील शूट करून. तर आपण म्हटलं काय चला ठीक आहे, आपल्याच फोनमध्ये शूट करून भेटेल, चांगली गोष्ट आहे. आणि आपल्याला एक चांगली मेमरी आणि चांगला रील पण यार, एवढं जास्त कष्ट घ्यायची गरज नाही.
हा.
हां क्या ये नहीं अपलोड कर सकते? आपको अपलोड नहीं करना या फिर?
मुझे अपलोड नहीं.
रील क्रिएट करून घेतला भावाकडून, पण भाईला ना त्याचा फेस रिव्हील करायचा नव्हता यार. त्याला <laughs> जरा त्याचा म्हणजे असा बोलता बोलता त्याने मागे बघितलं आणि म्हणतो काय, आप ब्लॉग्स बनाते हो? मी म्हटलं हां. तो मला सांगतो, नहीं नहीं, मेरा फेस मत लेना. तो चलो ठीक है, आपका फेस नहीं लेंगे, हम लोग कौन से भूखे नंगे हैं कि आपका फेस ले लेंगे तो हम लोग को पॉप्युलैरिटी फेम आ जाएगा. म्हटलं होय की नाही? हां, <laughs> धनू त्यांना काय विचारते माहिती आहे काहीतरी की <laughs> काय विचारलं होतं त्याला ते?
सिक्रेट.
हाँ, आप सीक्रेट सुपरस्टार हो क्या कि आपका फेस ना ले, जो आप इतना डर रहे हो? म्हणतो नहीं नहीं, मेरा फेस मत लो. तो चलो, आम्ही नाही घेतलं त्याचा फेस. तुझ्या फेसच्या बिना आम्हाला पॉप्युलॅरिटी भरपूर आहे भाई. पण रील भाई तगडा बनवून दिला ना धनू, रील छान बनवला. आणि रील तुम्ही बघा, इन्स्टा पेजला आपल्या जाऊन बघा, रील छान बनवला नाही.
इसमें दो पैक है, 450 और 500.
एक महिना तू वापरू शकतो.
450, 500.
तिकडे विचारलं पाहिजे.
450.
तिकडे की इकडे ते.
1 GB daily unlimited call.
भाई, आपण इथे लोकल सिम कार्ड काढलं, जे टुरिस्ट सिम कार्ड असतं ना ते सिम कार्ड काढलं आपण. 500 रुपयाला पॅक प्लस सिम कार्ड दोन्ही, म्हणजे जेणेकरून आपण अनलिमिटेड नेट वापरू शकतो एक महिन्यासाठी. प्लस आपल्या तिकडे सुद्धा जाऊन ते सिम कार्ड चालणार आणि आपल्याला इकडनं कॉलिंग पण करता येणार. पण मला काय पाहिजे होतं माहिती आहे, आपल्या सिमवरती म्हणजे माझ्या तिकडच्या सिमवरती फोन आलेले ना रेग्युलर सिमवरती, ते या सिमवरती डायव्हर्ट झालेले पाहिजे होते. त्यांना विचारलं तर ते म्हणतात का नाही, तसं होत नाही म्हणून. आता तुम्हाला माहिती असेल होतं की नाही ते, पण आता आपले वांदे झाले यार, फोन बिन कामाचे सगळे अडकून पडले त्याच्यावरतीच. तर ठीक आहे, आता आपण या गार्डनमध्ये आलो, इकडनं चाललो, एक रील will shoot केला, सिम कार्ड पण काढलं आणि आता या गाडीत बसून आपण आता नेक्स्ट लोकेशनला चाललोय. कोणतं लोकेशन ते बघूया, भाऊ आपला कुठे नेतोय आपल्याला ते. हा, थंडी भरपूर आहे यार.
कुठेही न्यायला सांगा.
<laughs> गार्डन नको, बस झालं ना गार्डन. तर भाई, आता आपण आलोय बघा मुघल गार्डन. निषाद नाही भाई, निषाद कुठे? हा, इकडे तिकीट काउंटर आहे. आपण त्या व्हिडिओ काढायच्या चक्करमध्ये विसरूनच गेलो की आपल्याला तिकीट काढायचं आहे. तर रोडवरतीच आहे बघा, समोर लेक आहे, या साईडला हा रोड आहे बघा ब्रिक्सचा. तर इकडनं आपल्याला तिकीट घ्यायचं आहे. आता या काउंटरवरती आपण तिकीट घेऊन आतमध्ये गार्डनमध्ये जाणार. तर ॲक्च्युली हे मुघल गार्डन आहे. इकडनं आपल्याला स्टेअर्सवरून वर जायचं आहे. हे आपलं तिकीट 40 रुपीजचं, सॉरी, 60 रुपीजचं तिकीट त्यांनी काढलं.
पैसे कमी कमी करून सांगू नको.
एकदम ओल्ड कल्चर टाईप आहे बघा, एकदम सुंदर वाट असं बघितल्यानंतर ना एवढं सुंदर वाटतंय ना बघा, एकदम ओल्ड कल्चर, ओल्ड कन्स्ट्रक्शन वगैरे असतं ना तसं बघा. आणि जसं की आपण कुठेतरी पाकिस्तान वगैरे आलो ना तसं वाटतंय यार. मोठ्याने बोलू शकत नाही, कोणतरी मारेल मला इकडे बघून, पण हे सिरियसली ना पाकिस्तान बिकिस्तानमध्ये आलो ना की तसं वाटतंय. हे पोरं आपली कळ काढत होते, ब्लॉग बनवते ते बघून. तर इकडनं आपल्याला आतमध्ये जायचं एंट्रन्समधून. तुम्ही पण कमेंट करून सांगा, मी सांगितलं ते बरोबर ना, पाकिस्तानमध्ये आल्यासारखं दिसतंय की नाही.
मगाशच्या गार्डनपेक्षा ना हे गार्डन खूप सुंदर आहे यार. झाडं वगैरे बघा केवढी मोठी आणि पाठीच बरोबर ना डोंगर आहे, त्यामुळे कसला वारा येतोय माहिती आहे. सिरियसली यार, खूप थंड गार वारा येतोय. वरती तिकडे ना बर्फ सुद्धा वितळलाय ना, तो सुद्धा खाली आलाय. आता या डोंगरांवरती बर्फ नाही उरलाय, कारण बरेच दिवस झाले I think बर्फ वगैरे पडून, त्यामुळे बर्फ काय उरला नाहीये. आता फक्त काय थंड वारा सुटलाय. बर्फ आपल्याला बघायला भेटणार आहे जिथे आपण उद्या परवा 2-4 दिवसात जाणार आहोत तिथे. तर आता हे बघा, हे घर जे तुम्हाला दिसतंय ते बघा, हे एकदम सेम टू सेम आपण व्हिडिओजमध्ये वगैरे बघितले, shrinagar kashmir जम्मूमध्ये वगैरे, ते तसेच्या तसे दिसत आहेत सेम टू सेम. आणि थोडेफार पाकिस्तानी घरांसारखे पण दिसत आहेत, पण आपण कोणाला तसं म्हणत नाही आहोत, पण सिरियसली तसा लुक आणि तसा फील येतोय यार. ही लहान मुलं सुद्धा बघा same to same, same to same अशी दिसतात, जसे आपण व्हिडिओमध्ये बघतो ना तसेच दिसत आहेत बघा. हे बघा इकडे घर सुद्धा बघा, खूप छान वाईब आहे यार. फर्स्ट टाइम येतोय ना आपण, त्यामुळे खूप भारी वाटते आणि एन्जॉय पण करतोय. खूप मस्त जबरदस्त मजा आली आहे. आणि थंडगार वातावरण आहे, थोडे फोट पण फुटलेत, हातांना पण बघा व्हाईट झालेत. आपण वॅसलीन लावलेलं सुद्धा, पण काय झालं माहिती, ते हात धुतले ना जेवल्यानंतर तेव्हा ते निघून गेलं आणि ओटांचं सुद्धा जेवताना <laughs> निघून गेलं. तर आता बोलताना सुद्धा असे असे आपले फुलतायत. हा, आणि जास्त बोलतोय पण ना, त्यामुळे परत परत ओठ सुकतायत वगैरे. ही आपली आरामात मस्तपैकी शॉल बिल ओढून चालली आहे बघा. हिला पण असं आपल्यासारखं जॅकेट पाहिजे, ते आता बघितलं पाहिजे कुठे भेटतंय ते. पण हे जॅकेट ना सिरियसली यार खूप भारी आहे, खूप भारी आहे. आपण घेतलं कुठे माहिती आहे, म्हापशात घेतलं. एक दिवस आधी जायच्या आधी शॉपिंग केलेली. बघितला श्वास किती फुलला, तू दिलं. आणि आपण जोजिला पासला जायचे स्वप्न बघतोय, जाणार तर आहोत भाई. जोजिला पास आपलं जायचं कन्फर्म आहे, कन्फर्म आहे. आता आपण येऊन बसलोय बरोबर ह्या लेकच्या समोर बघा, सुंदर व्ह्यू आहे बघा. इथे बोट्स आहेत, शिकारा राईड्स वाले बोट्स वगैरे. मला माहिती नाही ना काय म्हणतात ते, पण कदाचित शिकारा राईड्सच म्हणत असतील, ऐकलंय आपण. तर इथे येऊन थोडा वेळ बसलोय आता मस्तपैकी. थोडासा सनसेट, सनसेट कसला यार, सगळं वातावरण दमटच आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत वातावरण दमटच आहे यांच्याकडे. सन उगवतो की नाही ते पण कळत नाहीये. तर आता आपण मस्तपैकी बसलोय आणि समोर थोडासा व्ह्यू एन्जॉय करतोय. थोड्या वेळाने आता रूमवरतीच जायचं आहे आपल्याला, आणि कुठे जायचं नाही, कारण आता जाऊ पण शकणार नाही कुठे, कारण आता काळोख पडणार आहे आणि रात्रीचा या ठिकाणांवरती फिरणं आपल्याला तर गरजेचं वाटत नाहीये. तुम्ही पण फिरू नका जर आलात तर. तर आता आपण फक्त थोडा वेळ इथे एन्जॉय करणार आहोत आणि सरळ जाणार आहोत आपल्या गाडीत, गाडीत जाणार आहोत हॉटेलवरती. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नंतर सांगा. अजून एंड नाही केलाय भाई, पुढे काय होईल सांगता येते कुठे. ब्लॉग आपण रात्री एंड करणार, जेव्हा आपण झोपतो तेव्हाच एंड करतो ब्लॉग, एवढ्या लवकर एंड करणार नाही. भाई फायनली आपण आलोय रूमवरती, आपल्या घरी म्हणणार असतो पण रूमवरती आलो, जेवलो वगैरे, थोडा वेळ बसलो मस्तपैकी, थोडा टाईम स्पेंड केला शांततेत, मोबाईल वगैरे बघितला, रील्स वगैरे स्क्रोल केले, आपले स्टोरीज वगैरे अपलोड केलेले ते बघितले आणि त्यानंतर आता करतोय या व्हिडिओला इथेच एंड. पण तर चला तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.